नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण लहान मुलांच्याच कशाला हो, मोठ्यांच्याही छोट्या मोठ्या भुकेसाठी आपण मस्त Kurmuryache Ladu बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला छान ढवळता येईल, प्रॉपर आपल्याला मिक्स करता यायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण जेवढे बनवणार ना त्याच्यापेक्षा पातेलं छान मोठं घ्यायचं किंवा कोणतंही भांडं घ्या, ते मोठंच घ्या. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, एक छोटा कपभर एवढं. त्याच्यानंतर हा चिकीचा गूळ आहे, हा किसून म्हणजे आपण विळीवर कापून घेतलेला आहे बारीक असा, जेणेकरून पटकन मेल्ट होऊ. आणि आता इथे पाण्यामध्ये आपण तो गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे पहिले आणि त्यानंतर याचा पाक तयार करायचा आहे. नॉर्मल आपण जसा कोणत्याही लाडूसाठी वगैरे बनवतो ना तसं एकतारी पाक तयार करायचा आहे. गूळ पाणी टाकले असल्यामुळे जास्त वितळायला टाईम लागत नाही, पटकन वितळून होतो. आणि बघा इथे गूळ वितळलाही आहे आणि छान आपला इथे पाकही तयार झालेला आहे. असं तुम्ही चेक करू शकता किंवा आपण पाणी लावून हाताला तसंही चेक करू शकता. थोडासा चटका लागतो त्यामुळे सावकाश आपण हे बघा इथे कसं मस्त हलकासा गोळा होतोय ना, तसंच पाहिजे आपल्याला, जास्त हे व्हायला पाहिजे नाही, कडक नाही करायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर आपण एक चमचाभर वेलची पूड टाकलेली आहे. त्याच्यानंतर आता हे कुरमुरे टाकायला घेतले आहेत. मस्त कुरमुरे ऑलरेडी मस्त कुरकुरीत आहेत, त्याच्यामुळे भाजलेले नाही आहेत. जर तुमचे कुरमुरे कुरकुरीत नसतील म्हणजे क्रंची नसतील, सॉफ्ट होत असतील तर त्याच्यामुळे तुम्ही पहिले भाजून थोडेसे घ्यायचे, त्याच्यानंतरच टाका. त्याच्यानंतर हे थोडेसे भाजलेले चणे टाकलेले आहेत, ऑप्शनल आहेत, नाही टाकला तरी चालेल. आता माझ्याकडे घरात अवेलेबल होते त्यामुळे मी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपण हळूहळू असे सगळे कुरमुरे टाकून घ्यायचे आहेत आणि पटापट मिक्स करायचं आहे. मस्त ढवळत राहायचं आहे एकसारखं प्रॉपर, म्हणजे खालचा भाग जो असतो, खाली जे आपला आहे गूळ वगैरे तो प्रॉपर वरती यायला पाहिजे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे कुरमुरे. त्याच्यामध्ये आता थोडेसे जर नरम असतील ना तर अशा याच्यामध्ये पण थोडेसे आपले मस्त क्रंची होऊन जातात. जास्तच जर नरम असतील तर पहिले थोडेसे कुरमुरे भाजायला लागतील आपल्याला. आता इथे मस्त तुम्ही इथे पाहू शकता छान असं एकजीव झालेलं आहे. घट्ट पकडायचं व्यवस्थित टोपाला वगैरे पातेल्याला आणि छान व्यवस्थित एकजीव करायचा आहे. आणि आता गरम असतानाच आपण पाण्याचा हात लावायचा आहे. थोडंसं पाणी, जास्त पाणी लावू नका नाही तर नरम होतील लाडू. थोडंसं पाण्यामध्ये आपण भिजवायचा आहे हात आणि नंतर लगेच आपण एक कुरमुऱ्याचं मिश्रण घ्यायचं आहे हातावर आणि मस्त लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लाडू जेव्हा गरम असतील ना तेव्हाच वळले गेले पाहिजे, नंतर तो पाक जसा घट्ट होईल ना तसं तो पुन्हा चिकटून जाणार आणि लाडू अजिबात वळणार नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं, पुन्हा आपण जर असं वाटलं की पाक घट्ट झाला आहे तर आपण त्याच्यासाठी मग पुन्हा थोडंसं गरम करायचं आणि पुन्हा सगळं थोडंसं वितळून घ्यायचं. 1 ते 2 मिनटामध्ये वितळलं जातं आणि त्याच्यानंतर पुन्हा सगळे लाडू वळून घ्यायचे आहे. मी आता इथे सगळे लाडू वळून घेतलेले आहेत आणि हा याचा फायनल लुक तुम्ही पाहू शकता, किती भारी आहे ना, दिसायला सुंदर, खायला तितकेच टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.